नमस्कार. आजचा आपला विषय आहे गणराज्याचे राष्ट्रचिंतन. मुळामध्ये आज हे गणराज्य 74 वर्ष पूर्ण करून अमृत महोत्सवी वर्षात आलेलं आहे आणि येत्या वर्षभर या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने मोठमोठ्या जाहिराती येतील. आपलं कर्तृत्व काय आहे हे सांगणारं खूप जाहिरातबाजी होईल. या प्रजासत्ताकाचं एकूण जे स्वरूप आहे त्याच्याबद्दल काय होईल, आपण उत्सव साजरे करू आपल्या उत्सवप्रियतेमुळे, हे सगळं होईल. रोषणाई करू, सगळं चकाचक गुळगुळीत चकचकीत असं झालेलं गणराज्य दाखवू. पण गणराज्य म्हणजे नेमकं काय? कोणाचं राज्य, कोणासाठी राज्य, कशा प्रकारचं राज्य, या सगळ्यांचं या राष्ट्राबद्दलचं, या गणराज्याबद्दलचं, राष्ट्र आणि राज्य याच्यात फरक आहे, राज्य आणि गणराज्य याच्यातही फरक आहे. आणि गणराज्य, धर्मनिरपेक्ष गणराज्य, जे भारतीय राज्यघटनेनी इथल्या लोकांनी त्या राज्यघटनेच्या द्वारा स्वतः तयार करून स्वतःला समर्पित केलेलं आहे, हे कोणीही कोणाच्याही उपकाराखाली कोणीही दिलेलं राज्य नाही आहे, मिळवलेलं राज्य आहे, संघर्ष करून मिळवलेलं राज्य आहे. 90 वर्ष चाललेला जो स्वातंत्र्य संग्राम आहे 1857 ते 1947, आणि या संग्रामाची जी वैशिष्ट्य आहेत त्यातून आलेलं हे गणराज्य आहे आणि त्यामुळे ते गणराज्य आहे. त्या संग्रामामध्ये जो लोकसहभाग आहे, ज्या विभिन्न उच्च निम्न मध्यम सगळ्या प्रकारच्या जाती जमाती, समाज, संस्कृती या सगळ्यांचं जे योगदान आहे, त्यांच्या ज्या आशा आकांक्षा आहेत आणि स्वातंत्र्यानंतरचा भारतीय समाज आधुनिक जगामध्ये ज्ञान विज्ञान, आधुनिक तंत्रज्ञान या सगळ्यामध्ये सक्षम आणि समर्थ, मूठभर लोक सक्षम आणि समर्थ करणारी महासत्ता म्हणजे गणराज्य नव्हे, प्रजेचं राज्य. आधी प्रजा होती, 1950पासून ती गणराज्यामुळे नागरिक झाली. स्वतंत्र देशाची ही प्रजा नाही आहे, त्यामुळे हे प्रजासत्ताक नाही आहे फक्त, हे गणराज्य आहे, हे रिपब्लिक आहे. त्याचे अर्थ काय आहेत? राज्य आणि राष्ट्रात काय फरक आहे? राज्य आणि गणराज्यात काय फरक आहे? राज्य आणि धर्मनिरपेक्ष राज्यात काय फरक आहे? आणि भारत हे धर्मनिरपेक्ष गणराज्य का हवं आहे? या सगळ्यावरती या वर्षभर चिंतन होण्याची सुरुवात होणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी मुळामध्ये आधुनिक राष्ट्राची जी काही संकल्पना मध्ययुगीन काळामध्ये निर्माण झाली, त्या मध्ययुगीन काळामध्ये आपल्याला लोटणारं राज्य, राज्यव्यवस्था, विचारसरणी आणि त्यांच्या वर्चस्वाचं राज्य हे गणराज्य होऊ शकत नाही. या देशाला कोणत्या विचारसरणीची गरज आहे? ती उजव्या किंवा डाव्या अशा विचारसरणींमध्ये वाटून चालणार नाही आहे. जग बदललेलं आहे. या देशाला वाटचाल जी करायची आहे ती कुठल्या विचारसरणीने करायची आहे त्याचा अतिशय पवित्र ग्रंथ म्हणजे भारतीय राज्यघटना आहे. या राज्यघटनेने जी मार्गदर्शक तत्व घालून दिलेली आहेत त्या दिशेने भारतीय समाजाने वाटचाल करणं अपेक्षित आहे. माझा धर्म, माझी जात, माझी पोटजात, माझी उपजात, माझा रंग, माझा झेंडा, माझा पक्ष हे आधार नाही आहेत या समाजाच्या वाटचालीचे. हे मार्ग आहेत. भारतीय राज्यघटनेला अपेक्षित असलेला समाज, स्वतंत्र समाज, स्वराज्यामध्ये हवा असलेला समाज, सुराज्य स्थापणारा समाज, आणि त्यासाठी या सगळ्या यंत्रणा आहेत. ते सर्वस्व नाही आहे. भारतीय राज्यघटनेच्या वर जर मी मला स्वतःला, माझ्या धर्माला, माझ्या जातीला, माझ्या पोटजातीला, माझ्या उपजातीला या धर्माच्या वर ठेवत असेल आणि धर्मसत्तेनी राजसत्तेचं नियंत्रण करणाऱ्या मध्ययुगामध्ये जर मला हा देश घेऊन जायचा असेल तर याच्यासाठी स्वातंत्र्य मिळवलेलं नाही आहे, त्याच्यासाठी गणराज्य मिळवलेलं नाही आहे. त्यासाठी आधी भारतीय राज्यघटना काय आहे, हे गणराज्य काय आहे, 26 जानेवारी आपण का साजरी करतो, ते संविधान आधी घराघरात पोचलं पाहिजे. आहे का प्रत्येक घरामध्ये संविधानाची एक तरी प्रत? का नाही आहे? 75 वर्षामध्ये जर हे गणराज्य म्हणजे काय हे जर या गणराज्याच्या नागरिकाला, ज्याला मतदान करायचं आहे, ज्याला राजसत्ता आपली स्वतःची निर्माण करायची आहे, भारतीय राज्यघटनेनुसार राज्य करण्यासाठी जी सत्ता आणायची आहे, आणि या सत्तेने काय करायचं आहे? या सत्तेने सत्तेतून सत्ता, त्याच्यातून संपत्ती, संपत्तीतून सत्ता आणि सत्तेतून वर्चस्व आणि वर्चस्वातून महावर्चस्व आणि राज्याचं साम्राज्य आणि साम्राज्याचं महासाम्राज्य करायचं नाही आहे. ही राज्यघटना सुराज्यासाठी आहे, ही स्वराज्यासाठी आहे, ही स्वावलंबनासाठी आहे, ही आपल्या भाषा, साहित्य, संस्कृती, परंपरा याच्या जतन संवर्धनासाठी आहे आणि प्रत्येक व्यक्तीच्या आत्मसन्मानासाठी आहे. ती कोणत्याही जात, धर्म, उपजात, उच्च नीच हे सगळे भेदभाव नाहीसे करण्यासाठी आहे. त्यामुळे राष्ट्राबद्दलचं हे जे चिंतन आहे हे या गणराज्याच्या निमित्ताने, 75 वर्षात प्रवेश करण्याच्या निमित्ताने येथे वर्षभर आपण करत राहिलं पाहिजे. या आपल्या चिंतनाची आपण सुरुवात राष्ट्र म्हणजे काय या एका संकल्पनेने आधी करू. त्याची एक कविता अर्थातच श्रीपाद भालचंद्र जोशी यांची, ती मी आधी आपल्याला सांगतो, वाचून दाखवतो आणि पुढे आपण त्याच्यावर अधिक सविस्तर विवेचन करू.
ही कविता तशी 1989ची आहे, पण ही सार्वकालिक आहे. हे केव्हाही लागू पडेल, कोणत्याही राष्ट्राला लागू पडेल, कोणत्याही समाजाला लागू पडेल. राष्ट्र ही संकल्पना, राष्ट्र म्हणजे आपल्या डोक्यावरचा तुरा. राष्ट्र म्हणजे आपल्या डोक्यावरचा तुरा की प्रत्येकाने एकमेकाच्या पाठीत खुपसलेला सुरा? हे प्रश्न आपण विचारायला पाहिजे आहेत. हे कवीने विचारलेले आहेत. राष्ट्र म्हणजे आपल्या डोक्यावरचा तुरा की प्रत्येकाने एकमेकाच्या पाठीत खुपसलेला सुरा की कापडावर केलेला काही रंगांचा चुरा? राष्ट्र म्हणजे आपल्या डोक्यावरचा तुरा की प्रत्येकाने एकमेकाच्या पाठीत खुपसलेला सुरा की कापडावर केलेला काही रंगांचा चुरा? राष्ट्र म्हणजे प्रत्येकाने दुसऱ्यास लावायचा लेप की अवकाशात घेतलेली जमिनीची झेप? राष्ट्र म्हणजे प्रत्येकाने दुसऱ्यास लावायचा लेप की अवकाशात घेतलेली जमिनीची झेप? राष्ट्र म्हणजे इतिहासाचा वर्तमान काळ. राष्ट्र म्हणजे इतिहासाचा वर्तमान काळ की ज्याने त्याने आपापल्या शेकोटीपुरता पेटवलेलं जाळ. राष्ट्र म्हणजे इतिहासाचा वर्तमान काळ की ज्याने त्याने आपापल्या शेकोटीपुरता पेटवलेलं जाळ. राष्ट्र उद्योगात, कारखान्यात, सिमेंट, माती, विटा, चुना, कापड, लोखंडात असते काय? राष्ट्र उद्योगात, कारखान्यात, सिमेंट, माती, विटा, चुना, कापड, लोखंडात असते काय? चिखलात रुतलेल्या गाडीला जुंपल्याने ते गाडीसकट फसते काय? राष्ट्र उद्योगात, कारखान्यात, सिमेंट, माती, विटा, चुना, कापड, लोखंडात असते काय? चिखलात रुतलेल्या गाडीला जुंपल्याने ते गाडीसकट फसते काय? राष्ट्र म्हणजे आपापल्या भूमीवर माणसांचा एकत्र पदन्यास. राष्ट्र म्हणजे आपापल्या भूमीवर माणसांचा एकत्र पदन्यास. राष्ट्र म्हणजे केवळ एक मोकळी छाती. राष्ट्र म्हणजे केवळ एक मोकळा श्वास. ही कविता मी यासाठी म्हटली आधी की आहे का राष्ट्र असं आपलं? आहे का श्वास मोकळा आपला? आहे का आपली छाती मोकळी? ती तर फुगलेली आहे प्रचंड गर्वानी, अहंकारानी, अभिमानानी, आपल्याच विचारसरणीनी, आपल्याच बाजूच्या अहंकारानी. मग श्वास कसा मोकळा राहणार प्रत्येकाचा? त्याच्या दडपणाखाली श्वास जो आहे तो गुदमरतो आहे.
आपापल्या वर्चस्वाच्या आणि वर्चस्वाच्या हितसंबंधांच्या अशा नवनव्या संघर्षांमध्ये रोज हे गणराज्य जे ढकललं जात आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक छातीचा प्रत्येक मोकळा श्वास जो अवरुद्ध होतो आहे, हे गणराज्य श्वास अवरुद्ध करण्याकरता निर्माण झालेलं नाही आहे, श्वास मोकळ्याकरता निर्माण झालेला आहे, मोकळा करण्याकरता निर्माण झालेला आहे. प्रत्येकाला निर्भयपणे श्वास घेता येणं, जगता येणं, ताठ मानेने जगता येणं, आपापली अस्मिता दुसऱ्यांनी तिसऱ्याची, तिसऱ्यानी चौथ्याची आणि प्रत्येकाने प्रत्येकाची अस्मितेचा आदर करता येणं आणि तरीही आपली अस्मिता ताठ मानेने आपल्याला मिरवता येणं, त्याच्यासाठी गर्व आणि अहंकार नसणं, असं राष्ट्र निर्माण करण्याची भारतीय राज्यघटनेची जी मनीषा आहे आणि त्यामुळे आपल्या प्रास्ताविकेमध्ये घटनेच्या हे राष्ट्र आपण कशाकरता निर्माण करतो आहे, हे या समाजाकरता निर्माण करतो आहे. राष्ट्राकरता राष्ट्र निर्माण करत नाही आहे, सत्तेकरता राष्ट्र निर्माण करत नाही आहे, राज्याकरता राष्ट्र निर्माण करत नाही आहे आणि प्रजासत्ताकाचं एक सत्ताकामध्ये रूपांतर करण्यासाठी गणराज्य निर्माण केलेलं नाही आहे आपण, जिकडे आपली वाटचाल चाललेली आहे. एक पक्ष, एक नेता, एक देश, एक भाषा, एक रंग, एक झेंडा. तीन रंग आहेत हो झेंड्यामध्ये, अजून एक रंग आहे चौथा निळा. आणि प्रत्येक रंग हा कशाचं तरी प्रतीक आहे. एकाच रंगाचं प्रतीक नाही आहे झेंडा या राष्ट्राचा, हा बहुविधतेचं प्रतीक आहे, हा बहुभाषिकतेचं, बहुधार्मिकतेचं, बहुसांस्कृतिकतेचं आणि त्या बहुविधतेचं रक्षण करण्याची शपथ या राज्यघटनेने घेतलेली आहे. आपण राज्यघटना बाजूला ठेवून राज्य करण्याच्या वृत्तीचा समाज निर्माण करत चाललो. या गणराज्याला शास्त्रीय वृत्तीचा अंधश्रद्धा मुक्त आणि कोणाचंही वर्चस्व कोणत्याही व्यक्तीवर नसलेला असा स्वावलंबी जबाबदार नागरिक निर्माण करणं अपेक्षित आहे. राज्य करणं अपेक्षित नाही आहे नागरिकांची प्रजा करून त्यांच्यावरती, त्यांना तुरुंगात टाकून राज्य करणं अपेक्षित नाही आहे, त्यांच्यावर खोटे नाटे आरोप करून अडकवून ठेवणं अपेक्षित नाही आहे. अपेक्षित जे आहे ते समता, स्वातंत्र्य आणि बंधुता आहे.
ही जी समता, स्वातंत्र्य आणि बंधुता आहे, ही या राज्यघटनेमध्ये जी आलेली आहे ती 1857 ते 1947, 90 वर्ष जो संघर्ष चालला हा केवळ ब्रिटिशांविरुद्ध नाही चालला. केवळ ब्रिटिश सत्ता गेल्यामुळे आपोआप आपल्याला स्वराज्य मिळणार आहे आणि ते सुराज्य होणार आहे आणि आपण स्वावलंबी होणार आहोत अशी कल्पना नव्हतीच. हा समाज तयार करायचा होता आधुनिक जगामध्ये समर्थ आणि सक्षम प्रत्येक व्यक्ती इथली होऊ शकेल असा. त्यासाठी त्याच्या भाषेचं, स्वभाषेचं, स्वसंस्कृतीचं, परंपरांचं रक्षण करणं ज्या नष्ट होत चाललेल्या आहेत विकासाच्या प्रक्रियेमध्ये. हा विकास अपेक्षित नाही आहे भारतीय राज्यघटनेला. जो विकास अपेक्षित आहे तो समन्यायी, या गणराज्याला समन्यायी विकास अपेक्षित आहे. चिरंजीवी शाश्वत विकास, पर्यावरणपूरक विकास अपेक्षित आहे. भांडवलदारांच्या मूठभरांच्या हाती संपूर्ण सत्ता आणि वर्चस्व त्यांच्या संपत्तीतून निर्माण करणारा असा विकास या गणराज्याला अपेक्षित नाही. तो या गणराज्याच्या विरोधात आहे, तो या गणराज्याचा शत्रू आहे तो विकास. प्रत्येक व्यक्ती ही समान आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या शिल्पकारांच्या मते हे राष्ट्र काय आहे? हे राष्ट्र तर वेगवेगळ्या जाती, जमाती, उपजातींमध्ये विभागलेला लोकांचा समूह आहे. हे राष्ट्र कसं आहे? त्यांच्या दृष्टीने राष्ट्रच नव्हतं आणि ते राष्ट्र म्हणून आपल्याला सिद्ध करायचं आहे. आणि ते राष्ट्र कशाच्या आधारावर सिद्ध करायचं आहे? तर सर्व प्रकारची समता, सर्व प्रकारचं स्वातंत्र्य आणि त्यासाठी पायाभूत संकल्पना या राष्ट्राच्या राज्यघटनेमध्ये जी आहे ती बंधुतेची आहे, फ्रॅटर्निटी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते जोपर्यंत या देशामध्ये बंधुभाव नांदत नाही, हेच साने गुरुजींचं म्हणणं आहे, हेच लोहियांचं म्हणणं आहे, हेच गांधींचं म्हणणं आहे, तोपर्यंत जोपर्यंत बंधुभाव नांदत नाही, जोपर्यंत आपण एक दुसऱ्यांना एक समान मानत नाही, जोपर्यंत आपण एक दुसऱ्याला आपल्यापेक्षा कमी लेखतो आहोत आणि जोपर्यंत आपण एक दुसऱ्यावर आपल्याच विशिष्ट बाजूचं वर्चस्व निर्माण करण्याच्या वृत्तीचं राज्य आणि राष्ट्र निर्माण करण्याचा संकल्प करतो आहोत, तोवर हे गणराज्य भारतीय राज्यघटनेला अपेक्षित असलेलं गणराज्य होऊ शकत नाही. त्याला सांप्रदायिक सौहार्द अपेक्षित आहे, त्याला भाषिक सौहार्द अपेक्षित आहे, त्याला राष्ट्रीय एकात्मता अपेक्षित आहे, त्याला भाषीय सांस्कृतिक एकात्मता अपेक्षित आहे. आपापली संस्कृती, बहुसांस्कृतिकता, धर्म जसा आहे प्रत्येकाचा तो तसा करण्याचं उपासना स्वातंत्र्य कायम ठेवून, त्याचं रक्षण करून, त्याचं जतन करून, त्याचं संवर्धन करण्यासाठी राज्य त्याच्यामागे उभं राहून, केवळ विशिष्ट धर्माच्या बाजूनी हे राज्य निर्माण करण्याची कल्पना नाही आहे भारतीय राज्यघटनेमध्ये. कोणत्याही विशिष्ट धर्माच्या आदेशाने, सत्तेनी धर्मराष्ट्र नाही आहे हे. कोणत्याही विशिष्ट धर्माच्या आदेशाने चालणारं, आणि तसं ते होणार नाही याची काळजी भारतीय राज्यघटनेने घेतलेली आहे.
म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्राच्या संकल्पनेमध्ये जोपर्यंत हा समाज जातीविहीन, वर्गविहीन होत नाही तोपर्यंत तो म्हणजे बंधुता येत नाही, तोपर्यंत इथल्या स्वातंत्र्याला अर्थच नाही. नुसत्या राजकीय स्वातंत्र्याने स्वातंत्र्याला अर्थ मिळाला असता तर गणराज्य निर्माण करण्याची गरज नसती झाली. हे जनतेचं राज्य आहे, लोकांचं राज्य आहे, लोक जबाबदार पाहिजे तिथे. फक्त नेते जबाबदार आहेत की नाही हे प्रश्न विचारणारे बेजबाबदार लोक नको आहेत. लोक स्वतः जबाबदार करणं ही या राज्याने घेतलेली जबाबदारी आहे आणि नागरिकांनी ते कर्तव्य नागरिकांचं भारतीय राज्यघटनेने त्यांच्यावर सोपवलेलं आहे. नागरिकांनी केवळ नेत्यांना निवडून द्यायचं आणि 5 वर्ष किंवा त्यांचा कार्यकाळ होईपर्यंत किंवा त्यांनी वाटेल त्या पद्धतीने राज्य चालवलं तरी मूग घेऊन चूप बसायचं, ही जी आपल्या विचारवंतांनी, लेखकांनी, तथाकथित बुद्धिवंतांनी घेतलेली भूमिका आहे ही गणराज्याचा नाश करणारी आहे, गणराज्याचं रक्षण करणारी नाही आहे. सगळे जबाबदार घटक हे जबाबदारच असले पाहिजेत. एका घटकाने दुसऱ्या घटकाला बेजबाबदार म्हणणं हा बेजबाबदारपणा आहे, हा गणराज्याला अपेक्षित नाही आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जातीविहीन, वर्गविहीन समाज रचनेचा पुरस्कार करत होते, हे नीट लक्षात घेणं भाग आहे. आणि भारतीय राज्यघटनेला तसा समाज अपेक्षित आहे, शास्त्रीय वृत्तीचा समाज अपेक्षित आहे, वैज्ञानिक वृत्तीचा समाज अपेक्षित आहे, ज्याच्या डोक्यामध्ये कुठलंही अंधश्रद्धा नसेल. ते सगळ्या शोषणाचं मूळ आहे. असा व्यक्ती जिच्या मनामध्ये शोषण करण्याचं मूळ रुजू नये, बीज रुजू नये असं मन, अशी व्यक्ती आणि या गणराज्याचा पाया मग तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते असो की गांधींच्या मते असो की विवेकवाद्यांच्या मते असो, हा नैतिकता आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी तर घटनात्मक, नुसती घटना असून चालणार नाही, तर घटना अंमलात आणण्याची नैतिकता, कॉन्स्टिट्यूशनल मॉरॅलिटी, घटनात्मक नैतिकतेवरती बाबासाहेब आंबेडकरांचा जोर आहे. ही घटनात्मक नैतिकता म्हणजे काय? ती अंमलात आणण्यासाठी जी काही प्रशासनिक व्यवस्था निर्माण केली गेलेली आहे ती राज्यघटनेला बांधील पाहिजे, मंत्र्यांना, राज्ययंत्रांना, मंत्रिमंडळांना बांधील नको आहे ती. तिने राज्यघटनेच्या निर्देशानुसार निर्भयपणे काम करायचं आहे आणि म्हणून प्रशासनिक यंत्रणा भारतामध्ये स्वतंत्र निर्माण केलेली आहे. भारतीय प्रशासनिक सेवा ज्या निर्माण केलेल्या आहेत त्या मंत्र्यांच्या दिमतीला दिलेल्या सेवा नाही आहेत.
त्यांचे आदेश, खाजगी आदेश पालन करण्यासाठी आणि मंत्र्यांनाही जे आदेश द्यायचे आणि जे राज्य चालवायचं आहे ना, ते भारतीय राज्यघटनेला अपेक्षित असलेल्या चौकटीत चालवायचं आहे, हे सांगणारा जबाबदार नागरिक पाहिजे प्रत्येक क्षेत्रामध्ये. तर ते गणराज्य, तर ते लोकराज्य, तर ते प्रजेचं राज्य. नाहीतर ते फक्त राजाचं राज्य, मंत्र्यांचं राज्य, नेत्यांचं राज्य आणि त्यांची सत्ता टिकून राहण्याकरता त्यांच्या मागे उभ्या राहणाऱ्या भांडवलदारी सत्तेचं राज्य, ती माध्यमं ताब्यात घेणाऱ्यांचं राज्य, हे गणराज्य नाही आहे. त्यामुळे गणराज्याचं राष्ट्रचिंतन करताना आधी राष्ट्र म्हणजे काय, भारतीय राज्यघटनेला अपेक्षित असलेलं राष्ट्र कुठलं आहे, ते धर्मनिरपेक्ष का हवं आहे? कारण राज्याने कुठल्याही विशिष्ट धर्माचा प्रचार प्रसार किंवा त्याच्याच बाजूनी उभं राहणं किंवा त्याच बाजूनी ज्या काही टोळ्या सक्रिय राहत असतील त्यांच्या मागे उभं राहणं हे अपेक्षित नाही आहे. राज्याने सर्व धर्म समभाव जो गांधींनी दिलेला शब्द आहे तो अपेक्षित आहे. सगळ्याच धर्माचा सारखाच आदर अपेक्षित आहे. सर्वच व्यक्तींचा सारखाच आदर अपेक्षित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनात्मक नैतिकतेबद्दल बोलतात आणि महात्मा गांधींनी तर दिलेलं आजही जे शस्त्र या गणराज्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे सत्याग्रह. हा शब्द नाही आहे, हा सत्याचा आग्रह आहे, हे वर्तन आहे आणि त्याचा पाया आत्मबळ आहे, नैतिकता आहे. असं आत्मबळ आणि अशी नैतिकता असलेल्या व्यक्तींचं राज्य हे गणराज्य, हे भारतीय राज्यघटनेला अपेक्षित राज्य आहे. गांधींचा भर हा व्यक्तिगत नीतिमत्तेवरती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भर हा राज्याच्या घटनात्मक नैतिकतेवरती आहे. राज्ययंत्र चालवणाऱ्यांच्या घटनात्मक नैतिकते वर्तनावरती आहे. दोघांचाही भर नैतिकतेवरती आहे, दोघांचाही भर अहिंसेवरती आहे, दोघांचाही भर राष्ट्रनिर्माणावरती आहे, दोघांचाही भर समाज निर्माणावरती आहे आणि दोघांनाही राज्य धर्मनिरपेक्ष. गांधींना काही धर्मराष्ट्र नको आहे. रामराज्याचा अर्थ गांधींच्या धर्मराष्ट्र नाही आहे विशिष्ट धर्माचं, ती सुराज्याची एक संकल्पना आहे. स्वराज्यच नाही आले अजून, सुराज्य कुठून येणार आहे? आणि भारतीय राज्यघटनेनी स्वराज्यामध्ये सुराज्यासाठी कायदे करण्यासाठी जी मार्गदर्शक तत्त्व दिलेली आहेत तिला हरताळ फासून आपण जे कायदे करतो आहोत ते कल्याणकारी राज्याच्या विरोधात जाणारे करतो आहोत आणि केलेले आहेत. गणराज्य हे कल्याणकारी राज्य असायला हवं आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय हवं आहे. अल्पजन हिताय अल्पजन सुखाय ही गणराज्याची संकल्पना नाही आहे आणि ही नुसती घोषवाक्य नाही आहेत. आपल्या नैतिक वर्तनाने प्रत्यक्षामध्ये अंमलात आणण्याच्या संकल्पना आहेत, ज्याच्यापासून हे गणराज्य या 75 वर्षात पुढे जाण्याच्या ऐवजी खूप मागे गेलं आणि खूप दूर गेलेलं आहे.
त्यामुळे शांततामय अहिंसात्मक मार्गाने सत्यासाठी आग्रह धरणारी व्यक्ती ही गांधींना अपेक्षित आहे. आणि अशा व्यक्तींच्या मधून निर्माण होणारी सत्ता चालवतानाचं जे राज्ययंत्र आहे, त्याची जी प्रशासनिक यंत्रणा आहे, तिने राज्यघटनेने घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्व आणि प्रास्ताविकेमध्ये आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं रक्षण करण्यासाठी बांधलेली प्रशासनिक सेवा, हे जे स्वरूप आहे या गणराज्याचं, हे जरा लोकांपर्यंत नीट पोचवलं. आपला बुद्धिवंत विचारवंत लेखक कलावंत या विषयावर स्वतः किती उद्बोधित आहेत, किती प्रबोधित आहेत, किती त्यांना ही घटना, हे गणराज्य, त्यांचे आंतरसंबंध याच्यावर त्यांनी चिंतन केलेलं आहे. जर त्यांनीच केलेलं नाही तर ते लोकांपर्यंत कसं झिरपेल? आणि लोकांपर्यंत जर झिरपलं नाही, ते काय फक्त शाळेमध्ये प्रास्ताविका वाचण्यापुरते मर्यादित नाही आहे राज्यघटना. ही प्रत्येक घरातल्या कुटुंबातल्या प्रत्येकापर्यंत ती पोचल्याशिवाय त्याच्या शेजाऱ्यापर्यंत, वस्तीमध्ये, गावामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये संविधानिक संस्कृती निर्माण झाल्याशिवाय संविधानाच्या रक्षणाला बांधील असे कार्यकर्ते, असे गट, असे समूह कोणत्या पक्षाचे आणि कोणत्या विचारसरणीचे आहेत हा मुद्दा नाही आहे. ते किती या सगळ्या गोष्टींच्या कार्याला बांधलेले आहेत. आम्ही संविधान संमेलन, संविधान संस्कृतीसाठी प्रत्येक घराघरात संविधानाची प्रत पोचवण्याच्या चळवळी करून झालेल्या आहेत, त्या अधिक व्हायला हव्या आहेत. जो या देशातल्या प्रत्येक नागरिकाची सर्वोच्च संरक्षक शक्ती जर कुठली असेल तर ती केवळ आणि केवळ भारतीय राज्यघटना आहे. आणि हे इथल्या निम्न जातीतल्या अशिक्षित माणसाला हे अधिक कळलेलं आहे उच्च शिक्षित आणि उच्चवर्गीय आणि उच्चवर्णीयांपेक्षा. त्याला या गणराज्याची गरज जी आहे ती पटलेली आहे. आणि गणराज्याने विषमतेच्या विरोधामध्ये संघर्ष उभा करणं हे अपेक्षित आहे, सत्याग्रह करणं हे अपेक्षित आहे. कारण समता ही केवळ राजकीय मतदानापुरती मर्यादित असून चालणार नाही आहे. ती आर्थिक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक सगळ्या पातळीवरची समता अपेक्षित आहे. विषमतेचं निर्मूलन या सगळ्या ज्या यंत्रणा संस्था समाजातल्या आहेत यात कुठेही वर्चस्वाची आणि विषमतेच्या निर्माणाची भावना वर्चस्वातून येते. वर्चस्व भावना जोपर्यंत अहंकार, गर्व, वर्चस्व या भावना आणि त्या केव्हा नष्ट होतील? जेव्हा समाज विवेकी असेल, विचारी असेल, सहिष्णू असेल, शास्त्रीय वृत्तीने विचार करणारा असेल, तेव्हा हे गणराज्य विषमतेच्या निर्मूलनासाठी आणि समतेच्या प्रस्थापनेसाठी जे निर्माण केलं गेलेलं आहे ते खऱ्या अर्थाने त्या पद्धतीने अजून त्यांनी जो काही आकार घ्यायला सुरुवात केली होती ते विस्कटलेलं आहे, ते विस्कटलेलं आहे. ज्यांना भारतीय राज्यघटनाच मुळात नको आहे अशा विचारसरणीची जी कोणी वर्चस्व आपलं पारंपरिक, मध्ययुगीन, प्राचीन अशा ग्रंथांच्या आधारावरती राज्य निर्माण करण्याचे स्वप्न बघणारे जे असतील त्यांनासुद्धा या घटनेनी ही घटना तयार करताना प्रतिनिधित्व होतं, त्यांचाही आवाज होता, त्यांनीसुद्धा ही घटना मिळून तयार केलेली आहे. कोणालाही वगळून ही घटना तयार झालेली नाही. घटना समितीमध्ये सगळ्या विचारसरणींचे, सगळ्या बाजूंचे लोक होते. त्या सगळ्यांनी मिळून जेव्हा ही एक मान्य केलेली असा हा जो सर्वोच्च कायदा आहे याच्या वर काही नाही आहे. या कायद्याच्या वर कुठलाही कायदा नाही आहे. या गणराज्याच्या या सर्वोच्च कायद्याने या राज्याचं नियंत्रण होतं आहे की तो कायदा आपल्या बाजूने आपल्या पद्धतीने वाकून झुकवून सत्तेच्या, वर्चस्वाच्या, संपत्तीच्या, अधिकारांच्या भरोशावरती हे गणराज्य झुकवलं जातं आहे, वाकवलं जातं आहे. आणि हे जर आपल्याला दिसतं आहे की असं झुकवलं जातं आहे, असं वाकवलं जातं आहे, मग त्याला ताठ कण्याने कोण उभं करणार आहे? ताठ मानेने ते कसं चालणार आहे? हे तेव्हा चालणार आहे ज्या वेळेला या देशातला प्रत्येक नागरिक हा समपातळीवरती विचार करेल, समानतेचा विचार करेल, बहुविधतेचा, बहुभाषिकतेचा, बहुसांस्कृतिकतेचा, बहुधार्मिकतेचा, सगळ्या संप्रदायांचा, <clears throat> या सगळ्यांच्या समान अस्तित्वाचा आणि रक्षणाचा विचार करेल. जेव्हा भेदभाव मूलक व्यवस्थेच्या जागी भेदभाव नाशक, भेदभाव विहीन अशी व्यवस्था आकाराला आणेल. या गणराज्याला केवळ राज्य करायचं नाही आहे लोकांनी लोकांवरती, या गणराज्याला समाज घडवायचा आहे आणि त्याचा आधार नैतिक आहे, अहिंसक आहे, शांततामय आहे आणि तसा विकास या गणराज्याला अपेक्षित आहे. आज विकासाचं जे चित्र आहे ते अशा प्रकारच्या गणराज्याच्या निर्मितीला बाधक झालेलं आहे. हे गणराज्य जीवनाचीच पुनर्व्याख्या करत आहे, लोकजीवनाची, समूह जीवनाची, समाज जीवनाची, राष्ट्रजीवनाची. हे जे आयाम आहेत या गणराज्याच्या राष्ट्रचिंतनाचे, हे आपण नीट समजून घेतले पाहिजेत. वर्षभर आपण पुन्हा मधून मधून या विषयावर बोलत राहू. धन्यवाद.